जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय दुसरा, ओवी. या नाशिवंत शरीराची भूषणे, ती महादुःखाची कारणे, परी ते उंच लाधेची नाठाने, नीर मधुर जैसे. या ओवीतून सद्गुरू शेख महंमद महाराज सांगतात, या नाशिवंत शरीराची जी भूषणे म्हणजे मोठेपण आहे, ते महादुःखाचे कारण आहे. मग हे मोठेपण कोणते? तर पद, प्रतिष्ठा, सत्ता, संपत्ती या शरीराला लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत, आपण तुलना करून जगतो. मला हे हवं तर मी सुखी होईन, मला ते हवं तर मी सुखी होईन, अशा प्रकारच्या भूषणात, अलंकारात माणूस गुंततो आणि तो महादुःखा भोगत असतो. म्हणून ते मोठेपण मला नको आहे. ज्याप्रमाणे पाणी मधुर असूनसुद्धा ते मी मधुर आहे असे म्हणत नाही.